नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी, एकाच वेळी तीन मोठे आर्थिक लाभ. जाणून घ्या कोणते मोठे आर्थिक लाभ कर्मचाऱ्यांकरता मिळणार आहे जन या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने मध्यमवर्गीयांना एक मोठी भेट दिली. सरकारने जीएसटीच्या दरात कपात केली आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी संपन्न झालेल्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जीएसटीचे दोन स्लॅब रद्द केले आहेत. बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हे दोन स्लॅब रद्द झाले आहेत. आता पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोन स्लॅब शिल्लक आहेत. महत्वाची बाब म्हणजे अनेक वस्तूवरील जीएसटी सरकारने कमी केली आहे. काही जीवनावश्यक वस्तूच्या जीएसटी शून्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान मध्यमवर्गीयांना दिलासा दिल्यानंतर आता केंद्रातील सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची बातमी समोर आली आहे. दिवाळीच्या आधी सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पहिला आहे महागाई भत्ता वाढ. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात सातव्या वेतन आयोगातील शासकीय कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळतोय. यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. अर्थात सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय दिवाळीच्या आधी निर्गमित होईल, पण प्रत्यक्षात ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. महागाई भत्ता फरक. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. पहिल्यांदा जानेवारी महिन्यापासून आणि दुसऱ्यांदा जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा भेट दिली जाते. पण महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय हा साधारणतः मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात होत असतो. यानुसार मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला होता. आता ऑक्टोबरमध्ये तीन टक्क्यांनी वाढ होणार आहे. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार असल्याने महागाई भत्ता थकबाकीची सुद्धा रक्कम कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढ तसेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याची थकबाकी मिळणार आहे. आणि तिसरा हा फायदा आहे दिवाळी बोनस. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना तसेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळीच्या काळात बोनस दिला जातो. यावर्षी देखील शासकीय कर्मचाऱ्यांना बोनस मिळेल अशी आशा आहे. सरकार पुढील महिन्यात याची घोषणा करू शकते. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट्स घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.